बघा, रामच्या जुलै महिन्याच्या एकूण खर्चापैकी 1/3 खर्च घर भाड्यासाठी, 2/5 खर्च खानावळीसाठी खर्च झाला, तर उरलेले 120 रुपये किरकोळ खर्चास वापरले. तर प्रश्न असा, रामचा जुलै महिन्याचा एकूण खर्च किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आपण याच पूर्वी सोडवलेले आहेत. वाटल्यास अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे आणि एकमान पद्धत ह्या माझ्या दोन प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीची अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. हा प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न पुन्हा एकदा वाचतो. रामच्या जुलै महिन्याच्या एकूण खर्चापैकी 1/3 खर्च त्याने घर भाड्यासाठी, 2/5 खर्च त्याने खानावळीसाठी खर्च झाला, तर उरलेले 120 रुपये किरकोळ खर्चास वापरले. रामचा जुलै महिन्याचा एकूण खर्च किती सर? 1/3 खर्च त्याने घर भाडे या बाबीवर, 2/5 एवढा खर्च त्याने खानावळीसाठी अशा पद्धतीचा खर्च केला. गणित म्हणते उरलेले 120 रुपये, इथं लिहा उरलेले 120 रुपये किरकोळ बाबीसाठी खर्च केले. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, लक्ष द्या. आमचे चिमुकले मुलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणारे, जे विविध शालेय स्पर्धा परीक्षा देतात, प्रश्न विचारतात. आता माझ्या अंतःकरणाचा भाव हे प्रश्न होऊ शकते ग्रामीण भागातून विविध स्पर्धा परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांना पडले असावेत, म्हणून हे प्रश्न यूट्यूबच्या माध्यमातून सार्वजनिक करण्याचा प्रयत्न. ओके, या दोन अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून. अपूर्णांकाचा छेद जर विषम असेल तर अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून करतात. ओके, छेद समान कसा करायचा सर? या छेदाने या अंशाला गुणा अधिक चिन्ह, या छेदाने या अंशाला गुणा. आता छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार म्हणजे 5 3 15, अंशातील बेरीज 11, छेदस्थानी 15. आता इथं 11 छेद 15 या अपूर्णांकाची जादू बघा. 15 त्याच्याकडे असलेल्या रुपयाचे एकूण भाग आणि हे 11 भाग म्हणजे काय? हे 11 भाग म्हणजे त्याने घर भाडे आणि खानावळीसाठी खर्च केलेली रक्कम. त्याच्याकडे असलेल्या पैशाचे रुपयाचे एकूण भाग 15 पैकी 11 भाग खर्च त्याने घरभाडे आणि खानावळी या दोन बाबीसाठी खर्च केले. मग इथं करायचं काय लेकरांनो, या 15 भागातून 11 भाग वजा करा, 4 भाग उरतात. किती भाग उरतात? 4 भाग उरतात. मग हे उरलेले 4 भाग म्हणजेच हे उरलेले 120 रुपये. गणिताच्या उत्तराप्रत पावलं टाकायची कशी? उरलेले 4 भाग म्हणजेच हे उरलेले 120 रुपये. लक्ष द्या, आता इथं भाग लिहा आणि इथं लिहा रुपये किंवा रक्कम. उरलेले 4 भाग म्हणजे जर का 120 रुपये होतात तर रामाकडे असलेल्या पैशाचे एकूण भाग 15 आहेत सर. उरलेले 4 भाग म्हणजे जर का 120 रुपये तर एकूण 15 भाग म्हणजे किती रुपये असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 15चा गुणाकार 120 सोबत छेदस्थानी 4चा प्रश्नासोबत हा भाग 30 न जातो सर. आता अंशामध्ये 15 आणि 30 यांचा गुणाकार लक्ष द्या. 15 3 45, त्यावर हे 0, हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो, रामचा जुलै महिन्याचा एकूण खर्च किती? 450 रुपये. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न अभ्यासण्यासाठी अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे आणि एकमान पद्धत ह्या माझ्या दोन प्लेलिस्ट जरूर बघा, किंवा नळ टाकीवरील अपूर्णांक स्वरूपात विचारली जाणारी प्रश्न जर का अभ्यासायची तर नळ टाकी ही प्लेलिस्ट बघा. स्पर्धा परीक्षेतील बहुतेक प्रश्न माझ्या प्लेलिस्टमध्ये तुम्हास जरूर अभ्यासावयास मिळतील. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 450 पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.